एक महिन्यात महावितरणाचा कारभार सुधारला नाही तर कार्यालयासमोर रेड्याची झोंबी लावणार, राज पार्टे यांचं वक्तव्य. पोलादपूर तालुक्यातील महावितरणाच्या कारभाराबाबत सर्वसामान्य जनता त्रस्त झाली असून mahavitran विभागाचा कारभार सुधारावा यासाठी आपली माती आपली माणसं या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राज पार्टे यांच्या नेतृत्वाखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यकारी अभियंतासह उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना एक महिन्याच्या आत कारभार सुधारावा, अन्यथा कार्यालयासमोर रेड्यांच्या झोंबी लावणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. आपली माती आपली माणसं सामाजिक संस्था सदैव आपल्या सेवेसाठी या उक्तीला अनुसरून पोलादपूर महावितरणाच्या गलथान कारभाराबाबत पुन्हा जाब विचारणार असून विविध प्रश्नाबाबत नुकताच उपकार्यकारी अभियंता पोलादपूर यांना पत्रव्यवहार करण्यात आला होता. आपली माती आपली माणसं या सामाजिक संघटनेमार्फत तालुक्यातील नागरिकांना न्याय देण्याचे काम करत आहेत. यापूर्वी या संघटनेने मोर्चा काढत महावितरणाला जाब विचारला होता. काही महिने सुरळीत काम करणारा mahavitran पोलादपूरचा कारभार पुन्हा बंद झाल्याने वर्षभर तालुक्यातील चालू असलेली सामान्य जनतेची लूट थांबवण्यासाठी संघटनेमार्फत mahavitran पोलादपूर कार्यालयात पत्रव्यवहार करत भरमसाठ विजेचे बिल, खराब मीटर, वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा, विद्युत पुरवठा खंडित होण्याअगोदर ग्राहकांना न येणारा मोबाईलद्वारे संदेश, तक्रार करून गेलेल्या ग्राहकांचे न होणारे तक्रार निवारण, मीटर लाईन कट करण्याचे वाढलेले प्रकार, नवीन लाईन जोडणीसाठी कंत्राटदाराकडून घेतली जात असलेली अवाढव्य रक्कम, नवीन खांबे टाकण्यासाठी घेतली जात असलेली नियमापलीकडील अवाढव्य रक्कम, पोलादपूर व इतर केंद्रात तुमच्या कर्मचाऱ्यांकडून मिळत नसलेले सहकार्य आदीबाबत जाब विचारण्यात आला. सोमवारी राज पाटेसह निलेश कोलसकर, संजय उतेकर यांच्या समवेत तालुक्यातील ग्रामस्थ यांनी महावितरणाच्या कार्यालयात धडक मारत अधिकारी यांच्याशी चर्चा करत एक महिन्याची मुदत दिली आहे. या मुदतीत कारभार सुधारला नाही तर तालुक्यातील सर्व नागरिक ज्या गोष्टीसाठी एकत्र येतात त्या रेड्यांच्या झोंब्या लावणार असल्याचे सांगितले. यासाठी 1.5 लाख प्रथम, 1 लाख द्वितीय तर 50,000 तृतीय पारितोषिक देणार असल्याचेही जाहीर केले. तालुक्यातील अनेक नागरिकांना, ग्रामस्थांना संकट असली की आपली माती आपली माणसं ही संघटनाच पर्याय ठरत असल्याचे सांगितले. मात्र सर्वच ग्रामस्थ जमत नसल्याची नाराजी व्यक्त करत ग्रामस्थांना न्याय देण्यासाठी आम्ही तत्पर असल्याचे सांगितले. यावेळी राज पाटे यांनी तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालयात मधील परिस्थितीबाबत उल्लेख करत त्यांनी कारभारात बदल करावा असा सूचक इशारा दिला आहे. अनंत गोळेसह सीताराम कळंबे, Mi24Taas, Poladpur.
पहिली गोष्ट, आज संघटनेने जी तुम्हाला पाटे साहेबांच्या आणि आमच्या अध्यक्षांचे दिलेले मुद्दे प्रश्न आहेत ते लेखी स्वरूपात तुम्ही कशा प्रकारे सॉल्व्ह करणार आहात याचं पहिलं उत्तर आम्हाला द्या. 10 आहेत, 11, 10 असतील, 20 असतील. दुसरी गोष्ट, जी रिडिंग आहे ती त्याच टायमात झाली पाहिजे. 2 दिवस लेट झालं ना तरी ते रिडिंगचं सर्व तुम्ही गोल करून बिल वाढवून देता. आणि तिसरी गोष्ट अशी आमची म्हणजे सर्वांची, जर एवढं 10-10 वेळा पाटील साहेब आम्ही सर्व इथे येत असताना हे पाटील जर तुम्ही त्यांना जर बडतर्फे करा, नंतर तुम्ही त्यांना ट्रान्सफर करा, आमच्या आंदोलनाचा तेव्हा जेव्हा फायदा होईल जेव्हा हे त्या पितळवाडी नसतील.
तर आमचा विजय होईल असं आम्ही सांगतो, कारण की नेक्स्ट जो अधिकारी येईल तो कायदेशीर आणि विचारपूर्वक तिथं काम करेल, बाकीच्यांना करून घेईल.
10 मिनिटात जर व्यवस्थित बसायचं नियोजन केलं नाही, तुम्हाला किती दिवसा अगोदर पाठवले पत्र? किती दिवसा अगोदर? काय त्यात लिहिले? तालुक्यातले संघटनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, वारकरी संप्रदायातले कार्यकर्ते आणि राजकीय मान्यवर, मध्ये किती होणार तुम्ही सांगा मला. मग इथे आता ते बाजूला ठेवून संघटनेची कमिटीच आहे फक्त, तिला उभं राहायला जागा नाही. मग तुम्ही काय पोलीस स्टेशनला बरोबर जाऊन माझी कंप्लेंट नोंदवली, तेव्हा वेळ भेटतो, 10 मिनिटाचा वेळ देतो. 10 मिनिटात जर बसायला जागा नाही केली ना, परत सांगतो आहेत पोलीस फोडणार. पित्तळवाडचं फोडलंय ना.
तुम्हाला खुर्च्या भेटलं म्हणून नुसतं बसत राहता का तुम्ही?
ए सिसोदे चुप.
हा, उभं राहायचं, उभं राहून बोला तुम्ही.
मला सगळ्या समाजातल्या लोकांनी सांगितलं की प्रेमाने घ्या, प्रेमाने घ्या.
उठून उभं राहा.
माझ्या संघटनेच्या लोकांनी सांगितलं की पार्टे साहेब बसून बैठक करू, काही गरम नको.
तर आपण वेळ देतोय, वेळ देतोय.
हा, हे काय आम्हाला काय चुत्या समजतात का रे तुम्ही लोक? आपण काय लिहायचं नाही हे नाही तर
गैरसमज
मला माझ्या तालुक्यातल्या लोकांसाठी मला आहे ना कोणच नाही रोखू शकत, पोलीस पण नाही रोखू शकत.
काय आम्हाला दादा, तुम्ही बघा एवढा अत्याचार
कळलं का तुला? आणि 168 ची नोटीस आली मला. माझ्या घरी ना नोटीस अशा पडल्यात, कळलं का? कायदा व्यवस्था राखायची जिम्मेदारी आमची आहे, पण तुम्ही लोक आम्हाला चुत्यात गिनती करताय, चुत्यात.
म्हणून म्हणून हे पाऊल घ्यावं लागतात, म्हणून हे पाऊल घ्यावं लागतात. मला सांगा, सकाळी 6 वाजल्यापासून लाईट
हो अधिकारी साहेब, एक मिनिट मामा, एक मिनिट मामा, मामा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही सांगा त्या लोकांना, तुम्ही सांगा त्या लोकांना.
हो अधिकारी साहेब, अधिकारी, हे मान्य आहे का?
आपण काय बोलायचं नाही. 10 मिनिटं दिलीत, हे शांत बसा, 10 मिनिटं दिलीत,
शांत बसा, 10 मिनिटं दिलेली आहेत.
10 मिनिटं दिलीत, 10 मिनिटं.
10 मिनिटं वेळ दिलेला आहे.
आणि परत सांगतोय, सिसोदे, सिसोदे, गाव कुठलं? कुठला? मागच्या वेळेला पित्तळवाडीला ऑफिस फोडलंय, आता हे पण फोडणार आणि तुम्हाला पण फोडणार.
आणि हे फोडू.
10 मिनिटाचा वेळ देतो.
रिस्पेक्ट नाही, रिस्पेक्ट नाही.
काय काय करायचं ते कर.
काम करणार तो नंतरचा कालावधी आहे, पण आता रिस्पेक्ट नाही करणार तुम्ही आम्हाला.
दुसरी गोष्ट, सरकारी दवाखान्यात नर्स, तू 2 दिवस ये, मी सुट्टी घेते, मग तू आलीस की मी सुट्टी घेते, हजेरी भरून. सरकारी दवाखान्यांमध्ये पण चाललेला हा भोगळ कारभार. डॉक्टर किती वेळा येतात, काय औषधं असतात, मागच्या वेळेला वाजवलेली. तहसीलदार ऑफिसचं पण तेच आहे. पण मी एक पाहिलंय की आम्ही मुंबईला ही जी भूमिपुत्र जाऊन मुंबईला पोट भरतो, पण आम्हाला कळकळ काय, आमची माती आमची माणसं, त्यांचा लाईट बिल जास्त येतोय, त्यांना डॉक्टर भेटत नाही, म्हणून आम्ही लाख लाख 2-2 लाख खर्च करून मुंबईवरून येतो, 10-10 15-15 गाड्या घेऊन आमच्या लोकांसाठी. पण आमची लोक आहेत ना, ती येणार नाही तिथे, ती फक्त बिल येतंय बिल येतंय एवढंच बोलणार, ती येत नाहीत. तर आता काय झालंय, मी 2-3 वेळा पाहिलं, लोक काय अशी येत नाहीत. ही ज्यांना कळकळ आहे ना जी संघटना म्हणून, ते एवढे आलेत. पण आता काय होणार आहे माहितीये का, तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडायला माझ्याकडे एक आयडिया आहे.
तुमच्या सगळ्यांना इशाऱ्यावर जर नाचवायचं असेल या तालुक्यात तर तुम्हाला आता एक महिन्याचे आम्ही पॉईंट देतोय, एक महिन्यात आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. असे पब्लिक येत नाही आमच्याकडे. पब्लिक कधी येतं माहिती का? रेड्याच्या झोंब्या लावल्यावर. तर एक महिन्याच्या आत जर आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाहीत तर या महावितरणच्या समोर 1.5 लाख रुपये बक्षीस आणि रेड्याची झोंबी लावणार. इथे रेड्याची झोंबी मी जाहीर करणार. 1.5 लाख प्रथम क्रमांक, 1 लाख 2 नंबरला आणि 50,000 3 नंबरला. त्या बहाण्याने तरी इथं पब्लिक जमेल, बरोबर की नाही? म्हणजे रेड्याच्या झोंब्या पण होतील, तुमच्याबरोबर झोंब्या करू हा, आणि ती सगळी लोक त्या बहाण्याने तरी येतील. इथं विषय काय आहे? हा, त्याच्यामुळे एक महिन्याच्या आत प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह केले तर आपली माती आपली माणसं संघटनेकडनं रेड्याच्या झोंब्या इथं लावणार मी. मग त्या वेळेला जे काय कायदा सुव्यवस्था बिघडेल, हा, आता हे रेडे का ते रेडे बघू आपण, पण पब्लिकला रेड्याच्या झोंब्या सांगितल्याशिवाय येत नाही पब्लिक. हा, त्याच्यामुळे ना एक महिन्याची मुदत देतो आणि एक महिन्यानंतर हे जे तारीख देतील त्या तारखेला जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाही तर सगळ्या पोलादपूर तालुक्याला आजच मी जाहीर आवाहन करतो की एक महिन्यानंतर 10 दिवस यांना वेळ देऊन त्या 10 दिवसानंतर राज पार्टे, निलेश कोळसकर, संजय उतेकर आणि म्हणजे आपली माती आपली माणसं संघटनेतर्फे या महावितरणच्या गल्लीत रेड्यांच्या झोंब्या प्रथम क्रमांक 1.5 लाख.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.